नाव साक्षी कृष्णा राठोड, मी वर्ग सहावी शिकते. सर, जेव्हा आम्ही इथं आलो आणि जेव्हा आम्ही तिथं नाटक घेत होतो तेव्हा मला खूप भीती वाटत होती की माझं चुकेल आणि चुकेल आणि आम्हाला काय म्हणतील सर, असं मला भीती वाटत होती. पण नंतर जेव्हा मी पुढच्या पुढच्या माझ्या कुतूहलपेटी या अंतर्गत बोलले तेव्हा मला काही नाही वाटलं आणि पहिल्या वेळेस भीती वाटली. सर, मला एक त्यातलं नवलच वाटलं की इकडला आवाज तिकडं जाऊ शकतो पण तिकडलं इकडं का नाही येऊ शकत.
कुठे?
म्हणजे ते तिथे आम्ही बसलेलो होतो.
हा, अच्छा अच्छा, हां हां हां. नाही, आपण आपल्या ज्या भिंती आहेत आणि तिथले जे ग्लासेस आहे ना, ते आपण तसे बनवले आहेत. आणि तुमचा जो आवाज म्हणजे तसं तर तिथला आवाज इथे येणार नाही, म्हणजे जिथे आपलं ते मशीन आहे त्या रूममधला आवाज तुमच्या त्या स्टुडिओमध्ये येणार नाही आणि स्टुडिओमधला आवाज तिथे जात नाही. पण तुमचा आवाज तिथे काय ऐकू येत होता? कारण तुम्ही माईकमध्ये बोलत होता आणि माईकचं कनेक्शन तिथे तिथल्या कम्प्युटरला होतं आणि त्या कम्प्युटरला तिथे काय लागलं होतं? स्पीकर. आणि त्या स्पीकरवर काय येतो? आवाज. हां
सर, ते भिंतीवर एक चौकोनी काहीतरी चिपकवलं होतं आणि त्यामध्ये खोल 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 काहीतरी होता ते.
हां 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 तर ॲक्च्युली त्याचा हां तर त्याचं असं असतं की आपण जेव्हा असं कमी क्षेत्रात जेव्हा बोलतो ना, आपला आवाज असा दुभंगतो किंवा त्याला काय म्हणू की डबल असा इको, इको ज्याला म्हणतो, इको इको माहिती आहे कोणाला?
घुमतो.
घुमतो घुमतो.
आवाज घुमतो.
तर त्याच्याने घुमत नाही, स्पष्ट आवाज येतो आणि रेकॉर्डिंगसाठी तसं वातावरण लागतं, म्हणून तशी तिथे सेटिंग असते.
आणि सर, तुमचे खूप खूप आभार मानते की तुम्ही जे जि जिथे जितक्या कक्षमध्ये नेलं होतं त्याबद्दल तुम्ही थोडी थोडी माहिती खूप छान सांगितली. धन्यवाद.